देशात लागू झालेल्या नवीन जीएसटी सुधारणांमुळे दैनंदिन वापरातील वस्तूंच्या किमती कमी झाल्यानं नागरिकांना फायदा होतोय. यंदा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील नागरिकांनी कमी झालेल्या जीएसटी दराबद्दल प्रतिक्रिया दिली आहे.
कारण जे पूर्वी किराणा किंवा इतर वस्तू खरेदी करायला गेल्यानंतर जो GST लागत होता तो आता बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि त्याच्यामुळं मी खुश आहे. कारण आत्ताची जी दिवाळी आलेली आहे त्याच्यामध्ये जे काही खरेदी वस्तू करणार आहे, कपडे असतील मुलांचे किंवा इतर कोणत्या वस्तू असतील, त्या वस्तूमधून जे रक्कम माझी वाचणार आहे त्या रकमेवर मी दुसरं काहीतरी घेऊ शकते.
आम्ही वर्षभरामध्ये 2 लाख रुपयाची औषधे, खते खरेदी करतो. त्यामध्ये आमचा 13% GST वाचलेला आहे. त्यामुळे किमान आमचे 26,000 रुपये वाचले. त्याच्यामुळे आम्हाला आनंद झालेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या मुलांच्या, आमच्या फॅमिलीच्या पॉलिस्या काढतो. त्या पॉलिस्यांमुळे पॉलिसीमध्ये पण आमचा GST वाचतो. त्यामुळे सुद्धा आम्हाला रक्कम कमी भरावी लागते. तिथे पण आमचे 2 रुपये वाचले जातात. त्यामुळे ते आमच्या पुढच्या कुटुंबाच्या नियोजनाच्या दृष्टीने आमच्या फायद्याचे ठरतात. म्हणजे आमची एकंदरीत येणारी सणसुदी, दिवाळी असेल किंवा कुठले पुढचे सण असतील, आमचे गोड जातात.